नमस्कार, मी आज माझ्या आवडती रेसिपी बनवणार आहे, ती म्हणजे वांग्याचं भरीत आणि ज्वारीची भाकरी. तर इथे बघा, ही अशी छोट्या आकाराची जी वांगी मिळतात त्यामध्येच थोडीशी मोठ्या आकाराची वांगी मिळतात ती घ्यायची आहे. आणि ही दिसतात जरी मोठी तरी पण आतून कोवळी असतात. तर ही वांगी आपण भाजायला ठेवणार आहोत. आता या कढईमध्ये आपण ही वांगी जी आहे ती मधोमध चीर देऊन भाजून घेणार आहोत, अगदी थोड्याशा तेलावरती. तर हे पहा, अशी टाकायची आहे. या वांग्यावर थोडंसं तेल टाकून घेते, अगदी अर्धा चमच एवढं तेल टाकायचं आणि झाकण ठेवून आपण ही जी वांगी आहे ती दोन्ही साईडने छान भाजून घेणार आहोत. एक तीन ते चार मिनिटामध्ये ही वांगी भाजल्या जाईल. तोपर्यंत मी इकडे ज्वारीची भाकर सुद्धा बनवून घेते. मध्यम आचेवर ही वांगी आपण भाजून घेणार आहोत. इकडे तवा ठेवायचा गरम होण्यासाठी आणि या ताटामध्ये आता पीठ चाळून घ्यायचं आहे. तर हे पीठ चाळून घ्यायचं. वांगी भाजतायत तोवर आपण भाकर सुद्धा बनवून घेणार आहोत. अगदी थोडंसं मीठ टाकायचं या पिठामध्ये आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. आता पीठ सुद्धा मळून झालं आहे आणि आपण याची भाकर बनवून घेणार आहोत. थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं.
कोरडं पीठ टाकून घेऊ आपण. ताटामध्ये कोरडं पीठ टाकायचं आणि थोडंसं वरती सुद्धा टाकायचं आणि छान भाकर अशी थापून घ्यायची आहे. तर भाकर आपली तयार झाली आहे. आपण ही भाकर तव्यावर टाकून घेणार आहोत आणि वरून पाणी सुद्धा लावायचं. सर्व बाजूने पाणी लावून घ्यायचं व्यवस्थित. आता ही आपण पलटून घेणार आहोत. आपण ही भाकर तव्यावरच भाजून घेणार आहोत व्यवस्थित दोन्ही साईडने. इकडे वांगे सुद्धा भाजत आले आहेत. आपण ती पलटी करून घेऊ. झाकण ठेवायचं यावर, कारण तेल उडते बघा. पुन्हा झाकण ठेवायचं. छान भाकर भाजून घेते. बघा भाकर छान अशी फुगत आहे आणि दोन्ही साईडने आपण भाजून घेत आहोत. आता गॅस बंद करते. भाकर तयार झाली आहे आपली ज्वारीची. आता आपण भरीत बनवायला घेणार आहोत. तर हे दोन अजून दोन तीन मिनटं वांगी भाजून देते मी, नंतर याचं भरीत बनवणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी दोन्ही साईडने आपण भाकर भाजून घेतली आहे आणि छान झाली आहे. आता ह्याच तव्यावर आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. जेवढ्या आपल्याला भरितासाठी लागतात तेवढ्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आधी धुवून घेतल्या ह्या मिरच्या आणि आता आपण थोडंसं तेल टाकून भाजून घेणार आहोत. मिरच्या मी इथे ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या घेतल्या आहेत. आता एवढ्या बस होतील तेवढ्या वांग्यांसाठी. ह्या साईडला ठेवून देते.
मिरच्या आपण व्यवस्थित भाजून घ्यायच्या, जसं आपण ठेच्यासाठी भाजतो ना त्याच प्रकारे भाजून घ्यायच्या आहेत. या कढईमध्ये सुद्धा मी भाजू शकले असते, पण वांगी भाजत आली आहेत तर म्हटलं चला ह्या वेगळ्या आपला तवासुद्धा गरम आहे, या तव्यावरच भाजून घेते. थोडंसं तेल टाकते म्हणजे मिरच्या लवकर भाजत भाजतील. खूप अशा काळ्या नाही करायच्या मिरच्या आपल्याला, थोड्याशाच भाजून घ्यायच्या. मला फार आवडते वांग्याचं भरीत आणि भाकरी, कधी पण मी खाऊ शकते. म्हणजे लहानपणापासून मला ही रेसिपी आवडते बघा. आता मिरच्या भाजत आल्या की यामध्येच लसूण टाकायचा आहे निवडलेला. गॅस बंद करून घ्यायचा कारण मिरच्या भाजल्या आहेत आणि लसणाला जास्त वेळ लागणार नाही. आपण हे ह्या प्लेटमध्येच काढून घेणार आहोत. एक प्रकारचा ठेचाच बनवून घ्यायचा आहे आपल्याला याचा. आता हे आपण या मिक्सरच्या जारमध्ये वाटून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकायची आहे आणि मीठ टाकायचं यामध्ये. आता हे वाटून घेते. आता ही वांगी सुद्धा भाजली आहे, आपण काढून घेऊ. आणि ठेचा सुद्धा वाटून तयार झाला आहे. गॅस बंद करते आणि या भांड्यात ही वांगी आपण काढून घेणार आहोत. आता याच कढईमध्ये आपण याला फोडणी देणार आहोत. त्याआधी ही जी भाजलेली वांगी आहे ती अशी बारीक करून घ्यायची. याचा लगदा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला.
आता हे तयार झालं आहे. आपण या कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. ठेचा सुद्धा तयार झाला आहे. याच तेलाच्या कढईमध्ये मी तेल टाकते. तेल गरम झालं की लगेचच आपण वाटलेला ठेचा टाकून घेऊ यामध्ये. मिरच्या खूप तिखट नव्हत्या त्यामुळे थोडासा जास्तच घेतला आहे. आता हा परतून घ्यायचा आहे आपल्याला. हे दोन मिनिटं परतून तयार झाला आहे. यामध्ये हळद टाकायची आहे. अगदी पाव चम्मच एवढी हळद टाकून घ्यायची आणि लगेचच हे जे आपण वांग्याचा लगदा तयार करून घेतला आहे तो टाकायचा. छान मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ मीठ ठेचा वाटता वेळेस सुद्धा टाकलं होतं, त्या अंदाजाने मीठ टाकायचं आहे. बघा, बारीक चिरलेली ही कोथिंबीर पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आणि याला एक मिनिट भरासाठी झाकण ठेवून वाफवून घेते चांगलं. आता एक मिनिट झाला आहे, गॅस बंद करते आणि भरीत खाण्यासाठी तयार झाला आहे. झटपट चविष्ट चविष्ट असं हे वांग्याचं भरीत आणि ज्वारीची भाकरी तयार झाली. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊ आणि मस्त ही ज्वारीची भाकरी. तर आपलं हे माझ्या आवडतं वांग्याचं भरीत आणि ज्वारीची भाकरी तयार झाली आहे.